नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती मी मनापासून स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल माहिती घेणार आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पॉईंटमध्ये आपण त्यांची वैयक्तिक माहिती घेऊयात व थोडक्यामध्ये राजकारणी जीवन ते देखील पाहूयात. तर यांचं पूर्ण नाव आहे देवेंद्र गंगाधर फडणवीस आणि यांचा जन्म बावीस जुलै एकोणीसशे सत्तरमध्ये नागपूर येथे झाला. हे भारतीय राजकारणी व पाच डिसेंबर दोन हजार चोवीसपासून भारताच्या महाराष्ट्र राज्याचे अठरावे विद्यमान मुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्री पदाचा त्यांचा हा तिसरा कार्यकाल आहे. यापूर्वी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस आणि तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस ते अठरा नोव्हेंबर दोन हजार एकोणीस अशा दोन कार्यकाळांसाठी देवेंद्र यांची महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून पदग्रहण केलेले आहे. तीस जून दोन हजार बावीस ते चार डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान ते महाराष्ट्राचे नववे मुख्यमंत्री देखील राहिले. त्यापूर्वी ते अठरा नोव्हेंबर दोन हजार एकोणीस ते एकोणतीस जून दोन हजार बावीस दरम्यान महाराष्ट्र विधानसभेत विरोधी पक्षनेते होते. देवेंद्र हे एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार नऊ दरम्यान पश्चिम नागपूर विधानसभा मतदारसंघातून तर दोन हजार नऊपासून दक्षिण पश्चिम नागपूर विधानसभा मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभा सदस्य आहेत. एकतीस ऑक्टोबर दोन हजार चौदाला वयाच्या चौवेचाळीसाव्या वर्षी मुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे फडणवीस हे महाराष्ट्राचे दुसरे सर्वात तरुण मुख्यमंत्री. त्यापूर्वी वयाच्या अडतीसव्या वर्षी मुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे शरद पवार महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री होते. दोन हजार एकोणीस छुप्या पद्धतीने सरकार स्थापन करून सर्वात कमी काळासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देखील त्यांची नोंद आहे. देवेंद्र हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत. या पॉईंटमध्ये आपण त्यांचं शिक्षण व त्यांचा शिक्षणाचा प्रवास आपण थोडक्यामध्ये बघूया. फडणवीस यांनी त्यांचे प्रारंभिक शालेय शिक्षण तत्कालीन पंतप्रधानमंत्री इंदिरा गांधी यांच्या नावावर असलेल्या इंदिरा कॉन्व्हेंटमध्ये केले. आणीबाणीच्या काळात फडणवीस यांच्या वडिलांना जनसंघाचे सदस्य असताना सरकारविरोधी आंदोलनात भाग घेतल्यामुळे तुरुंगवास भोगावा लागला होता. फडणवीस यांनी नंतर इंदिरा कॉन्व्हेंटमध्ये त्यांचे शालेय शिक्षण सुरू ठेवण्यास नकार दिला, कारण त्यांना पंतप्रधानांच्या नावाच्या शाळेत जायचे नव्हते, कारण त्यांनी वडिलांना तुरुंगात टाकले होते. त्यानंतर त्यांची बदली नागपूरच्या सरस्वती विद्यालय शाळेत करण्यात आली, जिथे त्यांनी त्यांचे बहुतांश शालेय शिक्षण घेतले. फडणवीस यांनी धरमपेठ कनिष्ठ महाविद्यालयात उच्च माध्यमिक शिक्षण घेतले. फडणवीस यांच्याकडे नागपूर विद्यापीठाच्या शासकीय विधी महाविद्यालयातून कायद्याची पदवी, व्यवसाय व्यवस्थापनात पदवी आणि D S C German Foundation for International Development, Berlin, Germany येथून methods and techniques of project मॅनेजमेंटची diploma केला आहे. या पॉईंटमध्ये आपण त्यांचा जीवन परिचय बघूया. मित्रांनो, हा किस्सा खूप इंटरेस्टिंग आहे, सो तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर स्टार्ट करूयात. माझ्या बाबांना इंदिरा गांधींनी अटक केली, त्यामुळे मी इंदिरा कॉन्व्हेंटमध्ये शिकणार नाही असे आणीबाणीच्या काळात वयाच्या सहाव्या वर्षी देवेंद्रने आईला बजावून सांगितले. शेवटी त्या कॉन्व्हेंटमधून त्याला सरस्वती शाळेत टाकावे लागले. संघ जनसंघाच्या सरकारांचे बालकडू मिळालेला तोच मुलगा पुढे भाजपचा प्रदेशाध्यक्ष झाला आणि नंतर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला. सोशल मीडियामध्ये गेले काही महिने गाजत असलेली दिल्लीत नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र ही घोषणा शेवटी प्रत्यक्षात उतरवली. देवेंद्र गंगाधरराव फडणवीस यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात नव्वदीय दशकात नव्वदच्या दशकात झाली व अत्यंत थोड्या कालावधीत जनमनांमधील एक सन्माननीय नेते म्हणून त्यांचे नेतृत्व उदयास आले. त्यांनी नागपूर विद्यापीठातून कायद्यातील पदवीचे शिक्षण पूर्ण केले असून व्यवसाय व्यवस्थापनातील पदव्युत्तर पदवी व कायदा, अर्थ, तंत्रज्ञान या क्षेत्रातील ज्ञानाचा उपयोग करून बर्लिन येथील डी एस ई बर्लिन येथून प्रकल्प व्यवस्थापन तंत्रातील डिप्लोमाचे शिक्षण पूर्ण केले. देवेंद्र फडणवीसांच्या मागे त्या वडिलांची आणि काकूंची पुण्याई आहेच, पण देवेंद्र फडणवीस यांचे स्वतःचे कष्टही देखील महत्त्वाचे आहेत बरं का मित्रांनो. ते सतरा वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांचे निधन झाले. त्यानंतर वडिलांचे राजकीय वारसदार म्हणून पुढे येत त्यांनी वयाच्या अवघ्या बावीसव्या वर्षी नागपूर महानगरपालिकेची निवडणूक जिंकत नगरसेवक म्हणून पालिकेत पाऊल टाकले. पाच वर्षात आपल्या कामाची चुकून दाखवत आणि संघाचा पाठिंबा मिळवत वयाच्या सत्तावीसव्या वर्षी नागपूर महानगरपालिकेचे महापौर होण्याचा मान मिळवला. त्यानंतर देवेंद्र यांनी मागे वळून न पाहता आपले राजकीय नेतृत्व सिद्ध केले. त्यांनी विधानसभेकडे आपला मोर्चा वळवला. नागपूर पश्चिम विधानसभा मतदारसंघातून दोन वेळा निवडून येण्याचा करिश्मा केला. मतदारसंघ पुनर्रचनेनंतर नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून त्यांनी दोन हजार नऊ साली तिसऱ्यांदा विजय संपादन केला. दोन हजार चार सालच्या निवडणुकीत देवेंद्र यांनी काँग्रेसचे दिग्गज नेते रणजित देशमुख यांचा पराभव करून विधानसभेतील आणि पक्षातील आपले वजन वाढवले. व्हिडिओ थोडाफार जरी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करून तुमची प्रक्रिया मला कमेंटमार्फत नक्की कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.